MCOCA किंवा Mocca म्हणजे नेमकं काय आणि तो किती भयंकर आहे?
मुळात म्हणजे MCOCA किंवा Mocca हा संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी या कायद्याची निर्मिती झाली आणि तो निश्चितच भयानक आहे, भयंकर आहे, कारण त्या कायद्यामध्ये जामीन मिळणं हे सहजासहजी शक्य नसतं, म्हणजे ते फार कठीण काम असतं. संघटित गुन्हेगारीच्या माध्यमातून ज्या टोळ्या कार्यरत असतात, म्हणजे आता ही Ghaiwal gang किंवा Marne gang अशा स्वरूपाच्या टोळ्यांवर प्रतिबंध घालण्यासाठी हा Mocca कायद्याची निर्मिती केलेली आहे. ही महाराष्ट्र सरकारने Mocca कायद्याची निर्मिती केली आहे, म्हणजे तो फक्त महाराष्ट्रातच लागू होतो.
एखाद्या प्रकरणामध्ये किंवा एखाद्या आरोपीवरती MCOCA लावला जातो, त्या अंतर्गत कुठल्या अटी किंवा कुठले नियम असतात?
त्या आरोपीचे, म्हणजे जो संबंधित आरोपी आहे त्या आरोपीचे त्या गँग लीडरबरोबर 2 किंवा 2पेक्षा जास्त गुन्हे असले पाहिजेत 10 वर्षाच्या कालावधीमध्ये, आणि म्हणजे तो त्या टोळीमध्ये सक्रिय असला पाहिजे, असं एक महत्त्वाची अट आहे. आणि त्याच्यावरचे जे गुन्हे आहेत ते त्यांची दखल घेतली पाहिजे, घेतलेली असली पाहिजे कोर्टाने. अशा स्वरूपाचे सेक्शन 2D मध्ये वेगवेगळे क्रायटेरिया आहेत. तर महत्त्वाचा क्रायटेरिया हाच आहे की त्याचे त्या टोळी प्रमुखाबरोबर 2 किंवा 2पेक्षा जास्त गुन्हे असले पाहिजेत, तर तो त्या टोळीचा सदस्य, म्हणजे त्या टोळी प्रमुखाच्या ऑर्डर्स खाली तो काम करतोय म्हणजे असं म्हटलं जातं, म्हणजे तो मोक्यामध्ये एलिजिबल होतो थोडक्यात.
आता बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरण आपण जर पाहिलं तर त्या प्रकरणामध्ये Walmik Karad गँगवरती MCOCA लावला.
हं, हं,
तर त्या प्रकरणामध्ये आता प्रत्येक आरोपी जो आहे तो आपापल्या परीनं वेगवेगळा वकील लावून जामीन ठेवण्याचा प्रयत्न करतोय, पण हा जामीन वारंवार फेटाळला जातोय.
हं, हं,
मग मकोकाच्या केसमध्ये किंवा मोक्याच्या केसमध्ये जामीन मिळणं इतकं कठीण का असतं आणि तो कशा पद्धतीने मिळतो?
हं, हं. जामीन मिळणं कठीण निश्चितच असतं, पण त्याच्यासाठी ह्या सगळ्या क्रायटेरियाचा कोर्ट विचार करतं की मुळात म्हणजे जामिनाची प्रोसिजर आहे त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे, कायद्यामध्ये जी तरतूद आहे ती मी सांगते की कोर्टाच्या मनामध्ये एक असं सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे की हां येस, की हा आरोपी ह्या गुन्ह्यामध्ये निर्दोष होऊ शकणार नाही पुढे जाऊन. म्हणजे प्रायमा फेसी, प्रथम सकृत दर्शनी कोर्टाच्या जेव्हा मनात असं वाटतं मनाला की पुढे जाऊन हे काय ह्याच्यामध्ये कन्व्हिक्शन लागू शकत नाही किंवा हा याचा भागच नाही आहे, तेव्हा त्याला जामीन मिळतो. म्हणजे जामिनाच्या अतिशय कडक स्ट्रिंजंट कंडिशन्स म्हणतो तशा कडक कंडिशन्स आहेत मोक्यामध्ये. तो जामीन एवढा सहज सोपा नसतो.
आता MCOCA कुठल्याही प्रकरणामध्ये हा किती वर्षाचा लागतो आणि ते कसं ठरतं की या प्रकरणामध्ये इतक्या इतक्या वर्षांचा Mocca लागतो?
नाही, असं आहे की मोक्यामध्ये कमीत कमी 3 वर्ष आणि जास्तीत जास्त डेथ पेनल्टी म्हणजे मृत्यूदंड अशी शिक्षेची तरतूद आहे. कमीत कमी 3 वर्ष म्हणजे ज्यांनी कमीत कमी 5 वर्ष पण आहे आणि त्याच्यामध्ये फाईन पण आहे. त्यामुळे Mocca किती वर्षाचा लागतो असं नाही म्हणता येणार. Mocca ज्या कलमांसाठी लागलेला आहे, म्हणजे 395 आहे किंवा एक्स्टॉर्शन खंडणी आहे, तर त्या कलमांना जी शिक्षा असते त्याच्या पुढे 5 वर्षाची त्याची म्हणजे ती कलमं सिद्ध झाली तर ते जे ती ते जे चार्जेस आहेत ते सिद्ध झाले तर मग Mocca पण सिद्ध होतो. त्यामुळे कमीत कमी 5 ते जास्तीत जास्त डेथ पेनल्टी, म्हणजे जो IPCचा कलम असेल त्याच्यावर ते अवलंबून असतं.
मकोकाच्या प्रकरणांमध्ये तपास करण्याचा अधिकार कोणत्या अधिकाऱ्याला असतो, म्हणजे कुठल्या लेवलच्या अधिकाऱ्याला असतो?
मग तेच आता मी सांगितलं, DCP दर्जाचा अधिकारी, त्याच्यापेक्षा खालच्या दर्जाचा अधिकारी म्हणजे सिनियर PI आहे किंवा ACP वगैरे त्यांना अधिकार नाही आहे. DCP दर्जाचा त्या लेवलचा अधिकारी तपास करतो ह्याचे मोक्यामध्ये.
आता Mocca आपण म्हणतो की काही वर्षांचा असतो, कमीत कमी 3 वर्षाचा असतो. मग या मकोकाच्या लागल्यानंतर आरोपींना जामीन मिळतो का आणि किती वर्षानंतर मिळतो?
नाही, ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, 3 वर्षाचा 5 वर्षाचा असं आपण डिफाईन नाही करू शकत Mocca. तर तो कशावर डिपेंड राहतो, आत्ता मी सांगितलं तसं IPCचे काय सेक्शन्स आहेत त्याच्यावरती हे त्याची शिक्षा ठरते आणि त्याचा रोल काय आहे. तर बेसिकली म्हणजे काय आहे की आता आरोपीनं पळून जाण्यासाठी जर एखाद्याने मदत केली असेल तर त्याचा हार्बरिंगचा रोल आहे, तर त्याच्यावर सुद्धा Mocca लागतो असं आहे. म्हणजे किती वर्षाचा असं नसतं त्याच्यामध्ये, तो त्याला बेसिक म्हणजे बेसिक शिक्षा 3 वर्षाची आहे आणि मिनिमम तुम्ही डेथ पेनल्टी म्हणजे 302 Mocca आहे तर 302 सिद्ध झाला तर मग Mocca सिद्ध होतो आणि मग Mocca सिद्ध झाला की 302ची पनिशमेंट म्हणजे जन्मठेप आहे किंवा डेथ पेनल्टी आणि मग मोक्याची ती त्या लेवलची जी पनिशमेंट असते त्या सेक्शनमध्ये ती पनिशमेंट अशी असते.
एक कन्सेप्ट आहे, त्यात म्हणतात की Mocca हा तोडता येतो. Mocca तोडता येतो.
जनरली हे असं बोलतात, जेलचे आरोपी आम्हाला म्हणतात की Mocca तोडता येतो वगैरे, तर तसं ॲक्च्युली त्याला टर्म अशी आहे की Mocca डिस्चार्ज करणं, म्हणजे असं आपण ऑनरेबल हायकोर्टाला सांगू शकतो की हा Mocca जो लावलेला आहे तो चुकीच्या पद्धतीने लावलेला आहे आणि मग चुकीची पद्धत काय आहे, कशा पद्धतीने तो चुकीची कशी पद्धत त्यांनी वापरलेली आहे, आमच्या म्हणजे फंडामेंटल्स राईट्सचं कसं हे केलेलं आहे, उल्लंघन म्हणता येईल त्याला केलेलं आहे, हे आपण ऑनरेबल कोर्टाला दाखवलं तर त्याच्यामध्ये आपल्याला डिस्चार्ज मिळतो. डिस्चार्ज म्हणजे काय, आपल्यावरून मोक्याचे चार्जेस काढून टाकले जातात असं असतं. म्हणजे त्याला ते एक आरोपीच्या लँग्वेजमध्ये ते तोडता येतो वगैरे असं म्हणतात, पण ते फार डिफिकल्ट आहे. आपल्याला ऑनरेबल कोर्टांना ते प्रूव्ह करून द्यायला लागतं की Mocca आमच्यावर कसा लागू शकत नाही आणि कशा प्रकारे आम्हाला फॉल्सली इम्प्लिकेट केलं आहे ह्या गुन्ह्यामध्ये, असं असतं ते. त्यामुळे त्याला डिस्चार्ज म्हणतात, ते तोडता येतो वगैरे.
आता असं म्हणतात की हत्या किंवा हत्येचा प्रयत्न अशा प्रकरणांमध्येच Mocca लागतो. कुठल्या कुठल्या इतर प्रकरणामध्ये Mocca लागू शकतो?
ज्याच्यामध्ये आता बघा मी मगाच म्हटलं त्याप्रमाणे खंडणी आहे, दरोडा आहे, त्याच्यानंतर इकॉनॉमिक ऑफेन्सेस आहेत ज्याच्यामध्ये मॉनिटरी गेन मिळाला आहे एखाद्या टोळीला, ही म्हणजे जमीन बळकावणं, तर त्याच्यामध्ये Mocca लागतोच. जिथे मॉनिटरी गेन मिळाला आहे, टोळीच्या माध्यमातून 4-5 जणांनी ते कृत्य केलं आहे व एखाद्याला व्यावसायिकाला खंडणी मागितले, मग ती खंडणी त्यांना ते मॉनिटरी गेन आलं ना, मग त्याच्यामध्ये Mocca लागतो. असं किरकोळ ह्याच्यामध्ये Mocca आता हल्ली सर्रास पोलीस Mocca लावतात, ती गोष्ट तो वेगळाच चर्चेचा विषय होईल.
हां, तोच मुद्दा होता.
पण हां, मग आता जसं आता मी प्रॅक्टिसमध्ये बघते की 307चा ऑफेन्स आहे, दोन जणांमध्ये भांडणं झालेत, माझ्यात आणि जर तुमच्यात भांडण झाले तर त्याच्यात Mocca लावण्याची गरज नाही आहे.
हं.
त्याच्यामुळे काय होतं की ती काय टोळी नाही आहे ना कुठली, की मी टोळीच्या माध्यमातून तुम्हाला मारलं आहे असं नाही आहे.
हं.
त्यामुळे खंडणी, आर्थिक देवाणघेवाण किंवा ज्याच्यात मॉनिटरी गेन आहे, जसं म्हटलं 302 म्हणजे खंडणी नाही दिली 302 केला, असं म्हणजे खून, दरोडे ह्या प्रकरणाला लागतोच Mocca.
हं, हं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.